मराठा विद्या प्रसारक समाजाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मखमलाबाद येथे राजमाता जिजाऊ स्वामी विवेकानंद यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. प्राचार्य संजय डेरले, उपप्राचार्य राजेंद्र गाडे यांच्या शुभ हस्ते प्रतिमा पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. या प्रसंगी व्यासपीठावर ज्येष्ठ शिक्षक अनिल पगार, तुकाराम तांबे, अभिजित न्याहारकर, ज्येष्ठ शिक्षिका अनिता जाधव, वैशाली देवरे, सुनीता उशीर, अर्चना दिघे, अनुपमा पवार, आहेर मावशी तसेच कार्यक्रमातील सहभागी विद्यार्थी उपस्थित होते. सहावी बच्या विद्यार्थ्यांनी कार्यक्रम सादर केला. कुमारी श्रावणी चौघुले हिने राजमाता जिजाऊ यांच्या जीवन कार्याविषयी सखोल माहिती दिली. स्वराज्यासाठी त्यांचं कार्य फार मौल्यवान होतं. त्यांनीच शिवबांना घडवलं व स्वराज्य मिळवून दिलं. कुमारी श्रद्धा खोटरे व स्वामी विवेकानंदांच्या वेशभूषेतील प्रज्योत ठाकरे यांनी स्वामी विवेकानंद यांच्या जीवन कार्याविषयी सखोल माहिती दिली. त्यांचा जन्मदिवस युवा दिन म्हणून साजरा केला जातो. कुमारी श्रावणी चौघुले, कुमारी सिद्धी ताडगे यांनी अतिशय सुरेल आवाजात पाळणा गीत सादर केलं. इयत्ता पाचवी याच्या विद्यार्थ्यांनी स्वराज्य जननी जिजामाता ही लघुनाटिका सादर केली. यामध्ये जिजाऊंच्या वेशभूषेत कुमारी भक्ती धोंगडे, छत्रपती शिवरायांच्या वेशभूषेत प्रणीत हेकरे, कृणाली जोपळे, आदिती लांडगे, श्रुती सानप, पूर्वी रणमाळे, प्रियदर्शिनी महाले, पृथ्वीराज भोये, मानस पाटील, अनिरुद्ध मेंढे, रुद्र म्हैसधुणे, यश लोणारे यांनी सहभाग घेतला. ज्येष्ठ शिक्षिका वैशाली देवरे यांनी स्वरचित कविता सादर केली. नैतिक लहारे यांनी सूत्रसंचालन केले तर आभार प्रदर्शन महारुद्र मुंढे यांनी केलं. या सर्व विद्यार्थ्यांना वर्ग शिक्षिका सुनीता उशीर, अनिता जाधव, भाग्यशाली जाधव यांचं बहुमोल असं मार्गदर्शन लाभलं. या कार्यक्रमाला सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.